जय म्हात्रे ब्लू कास्ट्यूम मध्ये चला. आणि पुढच्या कुस्तीसाठी Arjun Jadhav red costume, Ravindra Waghmode Buldhana blue costume तयार राहायचंय.
झालेल्या कुस्तीमध्ये आदर्श कांबळे कोल्हापूर विजय.
हॅलो हॅलो, बापू जरे पैलवान यांचा सत्कार अर्जुन मामा आवताडे हे करतील.
चला अर्जुन जाधव अहिल्यानगर रेड कास्ट्यूम मध्ये चला. रवींद्र वाघमोडे बुलढाणा ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये चला. चला दोन्ही पैलवान.
पासष्ट किलो सिद्धेश वसवे पुणे शहर रेड कास्टूम चला. नितीश वाळुंज अहिल्यानगर ब्ल्यू कास्टूम चला. दोन्ही मल्ल सिक्स्टी फाईव्ह के जी. त्या मॅटवर नितीन वाळुंज, सिद्धेश वसवे हातवर कर. सिद्धेश वसवे, नितीन वाळुंज.
रवींद्र वाघमोडे बुलढाणा पहिला पुकार. अहो तयार व्हायचं अगोदर नाव पुकारून सांगितलेलं आहे तयार होण्यासाठी. पुढच्या कुस्तीसाठी यश देशमुख पुणे जिल्हा red costume, Akash Pujari Kolhapur blue costume तयार व्हायचंय. Ajay Maske Dharashiv red costume, Swayam Navale Beed blue costume तयार राहायचंय.
चला यश देशमुख, आकाश पुजारी.
चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो ची दुसरी कुस्ती. Sarthak Ghawate Beed red costume, Mrunal Patil Kolhapur blue costume तयार राहायचंय. चालू कुस्तीचा मध्यान्हाचा स्कोर सात शून्य. सात शून्य.
चेतन चव्हाण.